निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
लोकशाही जिवंत राहावी म्हणून अखंड शेवटपर्यंत या अग्निकुंडात स्वतःला झोकून देणारे आमचे मित्र स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांच्या दसक्रिया विधीच्या निमित्तानं उपस्थित समुदाय, हरिभक्त परायण प्रकाश महाराज आव्हाड यांचं खेमनर परिवाराच्या वतीने, साधू ग्रामस्थांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. या दसक्रिया विधीच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी मनोगत व्यक्त करत असताना बुवाजी पाटलांच्या अनेक आठवणी या ठिकाणी सांगितल्या, परंतु संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही 2024ची निवडणूक जिंकलात, परंतु तुमच्या अगोदर माझ्या सहित जेवढे उमेदवार होते या तालुक्यात सत्ता परिवर्तन करण्यासाठी जे लढले, त्यांच्या खांद्याला खांद्या लावून खऱ्या अर्थानं लढण्याची भूमिका कोणी घेतली असेल या तालुक्यामध्ये, तर ती बुवाजी पाटलांनी या विभागामध्ये घेतली. बाळासाहेब कोणाचे खेमनर असतील, कोणाचे कुंदर असतील, लहान पाटील खेमनर असतील, ही सर्व मंडळी त्या काळात आमच्या बरोबर होती. परंतु नंतरच्या काळामध्ये ही थोडीशी वय वय झाल्यानंतर खऱ्या अर्थानं नंतरच्या काळात योगेश खेमनर असतील, गुलाबराजे भोसले असतील, साधू सहदेव जाधव असेल, इकडे रोपाई असेल, ही सर्व मंडळी नंतरच्या काळात तयार झाली. परंतु हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं डॉक्टर इतापे साहेब आम्हाला कायम सांगायचे की स्वतःच्या तब्येतीकडे तुम्ही लक्ष द्या. बुवाजी पाटलांचा संघर्ष दीपकराव थोरातांनी सांगितलं की अंगणवाडी सेविकेचं त्यावेळेचा लढा, त्या काळात मी जिल्हा परिषदला निवडून आलो होतो आणि त्या काळात बुवाजी पाटलांचा जो लढा त्या तालुक्यात कोणी देऊ शकत नाही. की अंगणवाडी सेविका पद अतिशय छोटा असेल, परंतु त्यासाठी कशा प्रकारे लढायचं, कशा प्रकारे कुठं जायचं, हे बुवाजी पाटलाकडून त्या काळात आम्ही शिकलो. या परिसरामध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय अशोक पाटील खेमनर असतील, बुवाजी पाटील खेमनर असतील, या मंडळींची गरज या विभागाला होती. कारण हाकेला हात आणि हाताला हात देण्याची भूमिका निश्चितपणे या मंडळींची होती. परंतु खऱ्या अर्थानं स्वतःच्या आजारपणाकडे दुर्लक्ष केल्यामुळं खऱ्या अर्थानं मी सायकर साहेबांच्या भावाच्या दसक्रियेच्या दिवशी बुवाजी पाटलांनी मला माझी कान उघडली केली, कसं वागायचं, काय करायचं, कुठं जेवायचं, किती वेळा व्यायाम करायचा, अशोकराव इथं साहेब कशा प्रकारे व्यायाम करतात ते सांगणारे बुवाजी पाटील मला. आणि मग किशोर म्हणजे बुवाजी, म्हणजे अरे काय पाहिजे बुवाजी एकमेकाला, बुवाजी तू आम्हाला सांग, तू इथं तर कुठं कशी झाली. म्हणजे त्या काळात किशोर नाही तो किस्सा आठवत असेल, बरोबर ना? त्या दिवशी सायकर साहेबांच्या भावाच्या दसक्रियेमध्ये घडलेली घटना, दत्ता पाटील गाडेकर होते, ही सर्व मंडळी परंतु स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. डॉक्टर इथं आम्हाला काय सांगत असतात, म्हणजे आईला थोरात असतील, मी असेल, इकडे दीपकराव थोरात असतील, शरदराव थोरात असतील, या सर्व मंडळींना कायम कान उघडणी करण्याचं काम खऱ्या आपले सुदामराव सानप असतील, या सर्व मंडळींना सांगण्याचं काम डॉक्टर इथं करत असतात. पण आम्ही काय सकाळी उठलो कोणाची तरी वाजवायची हिंडायचं, दिवसभर इकडे तिकडे कागद कागद घेऊन हिंडायची, स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं. आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर शैलेंद्र होळकर सारखा एक तरुण सहकारी लीलावतीमध्ये आहे, त्याच्यावर आपल्या होळकर साहेबांचा चिरंजीव आहे, त्याच्या माध्यमातून अनेकांना त्या ठिकाणी मदत होत असते. परंतु त्याच्यापर्यंत कोणी जाते का नाही मला माहित नाही, परंतु खऱ्या अर्थानं मला जो अनुभव आला त्या माणसाचा, तेव्हा मी त्या या ठिकाणी सांगतो. असो मी माझ्या घारगाव परिसराच्या वतीनं, तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं या सच्चा निस्वार्थी काम करणाऱ्या माझ्या मित्राला अखेरची भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.